आपण आज पाहतोय थ्री बी एच के छान इंटेरियर केलेला बंगला.
एल शेप सोफा प्लस त्याच्यामध्ये स्टोरेज आहे. ओ वाव, हे छान सगळं, म्हणजे असं बाहेर काहीच दिसणार नाही.
दिलेला आहे. हो, दिसला नाही.
स्टेअरकेस चढताना सुद्धा वरनं किचनचा लुक खूपच छान दिसतोय ना.
कुणाचं काही बजेट कमी असेल तर त्या हिशोबाने सुद्धा ते प्लॅन करून देतात.
त्या हिशोबाने सुद्धा केलं. मटेरियल मॅडम आम्ही जे पण वापरतो ते एकदम I S I mark असतं, एम आर ग्रेड असतं.
Welcome to P R ki Duniya YouTube channel. आपण आज भेटणार आहोत मराठी इंटिरियरवाल्यांना, ज्यांनी या थ्री बी एच के bungalow चं इंटिरियर केलेलं आहे. अगदी एंट्रीपासूनच सगळ्याची सुरुवात होते.
नमस्कार, खूप छान वाटतं इंटिरियर आणि मेन म्हणजे thank you, तुम्ही परमिशन दिलीत आम्हाला की शूट करायला म्हणून. आणि अर्थात आपण मराठी बिझनेस सगळ्यांचे आपण फॉरवर्ड करतो.
Welcome.
सो हा मराठी इंटिरियर वाला ज्याच्याकडनं आम्ही सुद्धा काम करून घेतलेलं आहे, म्हणून आम्हाला ते आवडलं आणि म्हणूनच दाखवतोय आपण. सो सानिका, दाखवशील घर?
हो, नक्कीच. इथे टीव्ही युनिट बनवलेलं आहे.
ओके.
इथे आपण शो साठी वस्तू वगैरे ठेवू शकतो.
हा हा हा
इथे ड्रॉवर्स वगैरे आहेत.
म्हणजे तुम्ही त्यांना तुमची रिक्वायरमेंट सांगितली की आम्हाला इथे टीव्ही युनिट पाहिजे, तर तुम्ही तुमच्या ह्याच्याने करा.
हो. हो. हो, आम्ही सांगितलं त्यापेक्षा त्यांनी अजून छान आयडिया टाकून आम्हाला अग- अगदी हवं तसं furniture करून दिलं.
ओके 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 घर म्हटलं की आपल्याला सगळ्याकडे जागा पाहिजे असते, जागा आहे ती कमी पडते, कितीही मोठं घर असू द्या.
हो.
छान वाटतं. आणि हा एल शेप सोफा प्लस त्याच्यामध्ये स्टोरेज आहे.
हा हॉल आहे. आता मी किचन दाखवते.
अच्छा, ओके. खूप छान सुटसुटीत, मेन म्हणजे जागा छान आहे इकडे तुमच्यासाठी, तर छान वाटतंय.
आहे. इथे किचन ट्रॉल्या वगैरे आहेत.
ओके, हे सगळं त्यांनीच करून दिलं का?
हो.
ओके,
इथे पण स्टोरेजसाठी बनवून दिलेलं आहे.
अच्छा, ओके. अरे वा, आणि हे भरपूर स्टोरेज आहे की हा.
हो. ते ॲक्वागार्ड साठी केलं आहे. ते दिसू नये म्हणून त्यांनी वरतून पण furniture करून दिलेलं आहे.
ओ वाव, हे छान सगळं, म्हणजे असं बाहेर काहीच दिसणार नाही.
हो, दिसला नाही.
सो हे चांगली आयडिया केली आहे.
हे ज्यांनी बनवलेलं आहे ते आमचे इंटिरियर आले आहेत. आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ अजून.
अच्छा, ओके ओके. अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
हे आहेत विनोद बोराडे आणि तुम्ही हे सगळं खूप छान वाटलं ऍक्च्युली आम्हाला, तर थोडक्यात माहिती दिलीत तर बरं होईल.
हे किचन जे आहे हे आपण ॲक्रेलिक मध्ये केलेले आहे आणि याचं जे मटेरियल जे वापरलं आहे वॉटरप्रूफ वापरलेलं आहे. त्यांना जसं पाहिजे त्या हिशोबाने आपण त्यांना design करून दिलेलं आहे, बनवून दिलेला आहे.
अच्छा
हा जो आहे वॉल माउंटेड डायनिंग टेबल आहे.
अच्छा, हा एवढा मोठा म्हणजे पाच जण, पाच सहा जण आरामात बसू शकतील इतका मोठा आहे.
हो, हा कमी जागेत जास्त काम करतो.
आणि हे सगळे डोअर वगैरे सगळे सॉफ्ट क्लोजर आहेत.
हो, ही आहे किचन रॅक, त्यांना स्टोरेजसाठी आपण बनवून दिलेली आहे.
मला सानिका म्हणाली की हे सगळं ड्रॉइंग आणि हे सगळं तुम्हीच करता.
हो, आम्हीच करून दिलं.
अच्छा, ओके.
हे वरती आपण यांना ग्लास सेटअप दिलेला आहे प्रोफाईल मध्ये. हो, काचेच्या जे भांडे असतात ते ठेवण्यासाठी.
त्या गोष्टी ठेवायला. ओके, किचनचं हे छान आहे की इथे छान सकाळी उजेड पडत असेल. अरे मग लाईटची गरजच नाही ना. वाव, मस्त.
आता बेडरूम बघूया.
अच्छा, या. वाव, पण छान आहे अगदी.
हा हायड्रोलिक बेड बनवलेला आहे आपण आणि बॅक साईडला कुशन टाकलेला आहे आणि इथं फ्रेम लावण्यासाठी आपण त्यांना जागा करून दिलेली आहे.
हम्म.
वरती दोन शो पीस ठेवण्यासाठी जागा आली आहे.
अच्छा. आणि हे लाईट्स वगैरे सगळं तुम्हीच लावून देता?
हो.
अच्छा, ओके. हा, मस्त. म्हणजे स्पेस पण भरपूर आहे I guess ना. व्यवस्थित खण वगैरे करून दिलेत, मेन म्हणजे ते महत्वाचं. छोट्या छोट्या गोष्टी पण इथे चेन्स, म्हणजे दरवाजा लॉक ठेवायला चेन्स वगैरे ते पण लावलेले आहेत. आणि हे चॉईसेस कोणाचे आहेत? पप्पा. अच्छा, ओके.
इथे ड्रेसिंग टेबल आहे. ड्रेसिंग टेबल मध्ये पण जागा दिली आहे
स्टोरेज.
ओके, स्टोरेज दिलेलं आहे.
स्टोरेज साठी. खाली पण हे आहे.
मेन म्हणजे जिकडे होईल तिकडे व्यवस्थित जागा दिली आहे. हा, सो तिकडनं त्यांचं हॉल, बेडरूम, किचन असं सगळं कव्हर झालं. आणि आता इथे वरती बेड बेडरूम आहे.
बेडरूम आपण बघूया. ठीक आहे.
ओके, चलो.
स्टेअरकेस चढताना सुद्धा वरनं किचनचा लुक खूपच छान दिसतोय ना.
ताई, मला हे आवडलं की एंट्री घेतल्यानंतर हा स्पेस जो मिळाला तो पण तुम्ही छान युटिलाइज केलाय अगदी. चालू कर.
देवघर बनवलेलं आहे
अगदी खूप सुंदर देवघर बनवलेलं आहे. छान वाटतंय ना अगदी.
आणि इथे स्टडी स्टडी टेबल बनवलं आहे.
ओके, सुंदर आहे. प्रत्येक म्हणतात ना भिंत युटिलाइज केली असं म्हणेन मी तर.
नेक्स्ट बेडरूम बघू.
सो आता हे त्यांचं सेकंड बेडरूम आहे. वा, हे पण छान वाटतंय.
मागे कुशन्स वगैरे लावले, कपाट आहे.
इथे साड्या, कपडे. अच्छा, नाही म्हणजे हे स्पेशली हे खूप छान वाटलं मला. नॉर्मली नाही तर आपल्याला एक काही शोधायचं असं असलं की गडबड असते. कलर कॉम्बिनेशन वगैरे कुणाच्या चॉईस सगळं?
कलर कॉम्बिनेशन आमचं पण आहे आणि त्यांचं पण आहे. ऍक्च्युली आम्हाला त्यांनी छान असं एकदम परफेक्ट सजेशन केलं आम्हाला प्रत्येक गोष्ट.
सजेस्ट.
ओके, कंप्लीट एरिया मेन म्हणजे युटिलाइज केलं ते इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
अजून लाईट वगैरे खरं लागायचं ते आता होईल तेव्हा सगळं एक एक अजून छान दिसेल सगळं.
हो, त्यामुळे.
मेन म्हणजे एक आवडलं ताई की अं, सगळीकडे साफसफाई वगैरे करायला आपल्याला त्रास नाहीये, म्हणजे सगळं ओपन ठेवलंय.
हो.
मेन ते आता नंतर ते मेंटेन करायला पण जमलं पाहिजे ते असतं ना. आणि इथे काय वॉशरूम आहे का हे?
हो, बेडरूमच तिकडे पण.
अच्छा अच्छा. सो वाव, हे पण खूप छान वाटतंय बेडरूम.
हो, इथे पण बेडरूम, मागे कुशन्स वगैरे आणि इथे टीव्ही युनिट पण दिलेलं आहे त्यांनी.
ओके. अच्छा, खूप छान वाटतंय, स्पेशियस वाटतंय जागा प्रत्येक.
हो.
मला ते खरंच आवडलं यांचं.
तुम्ही बघताय पण इथे प्लेन भिंत आहे, पण ही प्लेन भिंत नाही, इथे
अच्छा, वॉशरूम आहे इकडे.
वॉशरूम आहे. हो,
ओके, वाव. हा, आणि असं बाहेर ना अजिबात वाटणार नाही, हिडन डोअर आहे.
हिडन डोअर बनवलेला आहे. हो.
आणि ही आयडिया पण त्यांचीच का?
हो, ही पण आयडिया त्यांची.
हा, आणि खरंच आतमध्ये म्हणजे बिल्डरने दिलेलं घर आणि हे घर याच्यात खूप फरक आहे माझ्या मते.
हो, खूप जास्त.
वाव, व्हेरी नाईस.
इथे एक बाल्कनी आहे,
हा, मोकळी मस्त बाल्कनी आहे. ते वरती काय?
टेरेस आहे वरती.
वरती टेरेस आहे.
हो,
ओके, तुम्हाला खूप ऑल the best. नवीन घरामध्ये तुमचं खूप चांगली प्रगती होऊ दे ही मनापासून प्रार्थना.
thank you so much.
चलो, गणपती बाप्पा मोरया. <laughs> नमस्कार भाऊ. <laughs> सो हे दोघे सख्खे भाऊ आहेत आणि मराठी इंटिरियर वाला म्हणून मी तुम्हाला दोघांनाही म्हटलेलं आहे, कारण सगळंच तुम्ही मॅनेज करता.
नमस्कार.
आणि तुम्ही किती वर्षापासून हे सगळं करताय?
पारंपरिक व्यवसाय हाच आहे विश्वकर्माचे. त्याच्यानंतर आमच्या आजोबापासून आमचा व्यवसाय हाच आहे. मध्ये आम्ही लहानपणापासून कार्यरत आहे.
अच्छा, ओके, व्हेरी नाईस. म्हणजे तुम्हाला अनुभव भरपूर आहे म्हणे, चांगलं आहे. आणि हे हे इंटिरियर बघून तर आम्हाला अगदी विश्वास पटलेला आहे की आता खूप छान अजून कराल.
हम्म.
आणि मग तुमचा कारखाना वगैरे कुठे आहे?
आमचा कारखाना गोंदे इथं आहे, गोंदे एम I D C मध्ये, गावामध्ये.
म्हणजे नाशिकला की नाशिकमध्ये?
हो, नाशिक.
ओके.
नाशिक.
आणि मग कुठे कुठे तुम्ही सर्व्हिस देता?
सर्व्हिस आम्ही बऱ्याच ठिकाणी देतो. तसं नाशिकमध्ये पण देतो, मुंबईमध्ये पण करतो, पुण्यामध्ये पण करतो.
अच्छा.
आता आमचं मॉड्युलरचा जो ब- नवीन मशिनरी आले आहे, त्यामुळे आम्ही साईट वर सर्व कामं करतो. साईट work पण बऱ्यापैकी करतो आणि कारखान्यामध्ये पण बऱ्यापैकी काम केलं जातं.
ओके, अच्छा. अच्छा, हे खूप छान आहे की तुम्ही पुणे, मुंबई, नाशिक, अगदी इगतपुरी, त्या सगळ्या जवळपासच्या एरियामध्ये तुम्हाला हे मिळेल.
हो. हम्म.
आणि अ, मला एक असं सांगायला आवडेल की आम्ही स्वतः त्यांच्याकडनं काम केलेलं आहे, तर एवढी खात्री सांगेल की रेट रिझनेबल आहे. तुम्ही जर एखादा इंटेरियर वाला हायर केला तर आजकाल व्हिजिटिंगचे चार्जेस घेतात कितीतरी आणि त्याच्यानंतर अ, बाकीचे प्लॅन दाखवतात ते वेगळे.
हम्म. हो, बाकी
पण ह्यांच्याकडे एक खात्रीने मी इतकं सांगेल की तुम्हाला काम मजबूत मिळेल. जे अगदी कुठल्याही साध्या लाकडामध्ये, हार्डवूडमध्ये वगैरे जे काम असतं ते तुम्हाला मिळणार नाही याची खात्री देते. कारण आता हे जे काम बघितलं त्याच्यावरूनच मला लक्षात आलं.
मटेरियल मॅडम आम्ही जे पण वापरतो ते एकदम I S I mark असतं, एम आर ग्रेड असतं आणि शक्यतो आम्ही यमुनानगर या साईडचं मटेरियल वापरतो.
हम्म.
जसे बाकीचे लोक जे असतात ते साऊथचं मटेरियल जास्त वापरतात, त्यामुळे कॉस्टिंग खूप क- फरक पडतो.
अच्छा. अच्छा, मग ते तेवढं चांगलं नसतं.
बेसिक नाही, तेवढं चांगलं नसतं. कॉस्टिंग कमी जास्त करण्यापेक्षा मटेरियलची क्वालिटी देणं ग्रामीण असल्यामुळे विश्वासाने दिलं जातं आणि ते
बरोबर आहे. हो, आणि मेन म्हणजे हे काय आहे की इथं घर सुद्धा माहितीये, त्याच्यामुळे काही झालं की फोन करतात आणि ताबडतोब धावत येतात, ते महत्वाचं.
हा यावंच लागतं. म्हणजे कसं आहे, आज जर आम्ही तुम्हाला सांगितलं का मॅडम हे चांगलं आहे, तर आम्ही तुम्हाला चांगलंच सांगणार, चुकीचं सांगू शकत नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण की उद्या आम्ही घेऊन जाऊ शकत नाही की बाबा चला आज काम केलं, दोन दिवसानंतर तुम्हाला भेटणारच नाही.
नाही. <laughs> बरोबर. विनोद भाऊ सुद्धा अगदी स्वतः येऊन प्रत्येक अगदी खिळा टाईट करायचा म्हटलं तरी स्वतः करणार असा प्रकार आहे. त्याच्यामुळे असं नाही की कामगारांबरोबर कामं पोच- सोपवली असं कधीच होत नाही.
हम्म.
प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं स्वतःचं लक्ष असतं आणि अगदी मुंबईची जर साईट असेल तरी तुम्ही स्वतः जाऊन सगळं करता आणि तुम्हाला हवा त्या प्रकारात, हवा त्या कॉस्टमध्ये, जर कुणाचं काही बजेट कमी असेल तर त्या हिशोबाने सुद्धा ते प्लॅन करून देतात, ते महत्वाचं आहे.
स्वतः असतो. हम्म. त्या हिशोबाने सुद्धा केलं.
सो त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देतोच आहोत, डेफिनेटली त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि आपलं नाव सांगा, असं तुम्हाला थोडंसं डिस्काउंट अजून मिळेल मिळेल ना हो?
हो.
<laughs>
फ्लॅट रिनोव्हेशन फ्लॅट जरी असला तर पेंट पासून म्हणजे पूर्ण जे अं, घरातलं जे आतलं इंटेरियर असतं ते पूर्ण work आम्ही स्वतः करून देतो.
हा. मी मराठी इंटिरियर वाला म्हणून जो वर्ड युज केला तो अगदी समर्पक आहे असं म्हणता येईल.
हो, Thank you.
सो thank you दोघांनाही. खूप चांगली प्रगती होऊ दे ही मनापासून प्रार्थना. सो डेफिनेटली यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कसं वाटलं घर ते सुद्धा सांगा. अ, काही त्यांच्या क्वेरीज असतील तर तुम्हाला मोबाईल नंबर दिलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही डायरेक्टली त्यांच्याशी बोलू शकता. So thank you so much. आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, असेच छान छान व्हिडिओ घेऊन आपण येतच राहूया.
काकांनी जसं दाखवलं ना आम्हाला की असं furniture होईल असं, तर आम्ही खूप सॅटिस्फाय आहे राहायला येण्यासाठी. त्यांनी आम्हाला जसं दाखवलं हॉल, किचन, बेडरूम सर्व जसं पाहिजे तसं एकदम छान बनवून दिलं त्यांनी. आणि त्यांनी एंट्री पण खूप छान केली.
आणि मला किचन छान बनवून दिलेलं आहे. प्रत्येक वस्तू ठेवण्यासाठी किचन ट्रॉली व्यवस्थित बनवलेले आहे.
माझा रूम अगदी छान बनवलेला आहे. मला हवा तसा स्टडी टेबल, कलर कॉम्बिनेशन वगैरे अगदी छान करून दिलेलं आहे.
सो सगळे हॅपी आहात?
हो.
कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा फ्रेंड्स. आणि अजून चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की राहा आमच्याबरोबर. असेच छान छान व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यासाठी नक्की येत राहू. Thank you so much friend, see you soon.